नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे अकरा जानेवारी, वार गुरुवार आणि या दिवशी आलेले आहेत मार्गशीर्ष महिन्यातील दर्शवेळ अमावस्या. तसेच हा गुरुवार जो आहे तर हा गुरुवार मार्गशीर्ष महिन्यातील शेवटचा गुरुवार आहे. आणि बघा, अतिशय चांगले असे दोन योग जे आहे तर ते एकत्र जुळून आलेले आहेत. यामुळे या दिवसाला विशेष महत्त्व हे प्राप्त झालेलं आहे. तर बघा, आपल्याला या दिवशी बघा मार्गशीर्ष महिन्यातील शेवटचा गुरुवार आहे तर उद्यापन आपल्याला करायचं आहे जर तुम्ही गुरुवारचं व्रत केलेलं असेल तर. त्याचबरोबर अमावस्या असल्यामुळे या दिवशी आपल्याला काही उपायसुद्धा करायचे आहेत आणि काही चांगल्या सेवासुद्धा करायच्या आहेत. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक उपाय सांगणार आहे. संध्याकाळी आपल्याला कापुरासोबत अशी एक वस्तू ही जाळायची आहे. यामुळे आपल्या कुटुंबावरचे सर्व संकट, विघ्न, अडचणी या नष्ट होतील आणि आपल्या घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. वर्षभर धन, धान्य, संपत्ती, पैसा हा कमी पडणार नाही असा हा एक उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, हा जो उपाय आहे तर हा उपाय आपल्याला आपल्या कुटुंबाचं संरक्षण करण्यासाठी, आपल्या कुटुंबाची प्रगती होण्यासाठी, आपल्या घराची प्रगती होण्यासाठी, आपल्या घरामध्ये लक्ष्मी ही कायम टिकून राहण्यासाठी हा उपाय आपल्याला करायचा आहे. बऱ्याच वेळा आपण भरपूर कष्ट आणि मेहनत करतो, परंतु कष्ट आणि मेहनत करूनही आपल्याला हवं तसं यश त्याच्यामध्ये मिळत नाही किंवा कष्ट मेहनत करूनही आपल्याकडे पैसा आला तर तो स्थिर राहत नाही किंवा आपल्या घरामध्ये टिकत नाही. तसेच आपल्या घरामध्ये सातत्याने भांडणं होत असतात. ही भांडणं नवरा बायकोची असेल किंवा घरातले जे सदस्य असतात त्यांच्यामध्ये ही भांडणं होत असतात आणि घरामध्ये हा एकोपा राहत नाही. ही भांडणं अशी असतात की एकमेकांचे दुश्मनसुद्धा बनून जातात. अशा पद्धतीचे भांडणं जे आहे ते आपल्या घरामध्ये होत असतात आणि याच गोष्टीमुळे आपल्या घरामध्ये लक्ष्मी ही स्थिर राहत नाही. ज्या घरामध्ये सुख शांती नसते त्या घरामध्ये कधीही माता लक्ष्मी ही स्थिर नसते. माता लक्ष्मी अतिशय चंचल असल्यामुळे ज्या घरामध्ये तिला प्रसन्न करून घेण्यासाठी काही उपाय केले जातात, ज्या घरामध्ये शांतता असते त्याच घरामध्ये माता लक्ष्मी ही स्थिर राहत असते. जर आपल्या घरामध्ये अशा अडचणी असतील तर आपल्या घरामध्ये धनधान्याची कमतरता आपल्याला भासत असते, आपल्याकडे पैसा टिकत नाही, आपल्याकडे संपत्ती टिकत नाही आणि यामुळेच घरामध्ये गरिबी आणि दारिद्र्य हे येत असतं.
यामुळे अमावस्येच्या दिवशी काही उपाय जर आपण केलं तर त्यातून नक्कीच आपल्याला फायदा जो आहे तर तो होत असतो आणि म्हणूनच आपल्याला हा उपाय करायचा आहे. उपाय खूप सोपा आहे पण याचा प्रभाव जो आहे तो अतिशय चांगला आहे. तुम्हाला नक्कीच त्याचा चांगला रिझल्ट जो आहे तो तुम्हाला दिसून येईल. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक नारळ घेऊन यायचा आहे. या नारळामध्ये पाणी असायला हवं असा नारळ तुम्हाला घेऊन यायचा. यानंतर ना या नारळावरची साल तुम्हाला काढून घ्यायची आहे. जो ब्राऊन कलरचा नारळ असतो, जो आपण देवांना फोडतो, तो नारळ आपल्याला आणायचा आहे. जो नारळ पाणी पितो तो नारळ घ्यायचा नाही. थोडासा साळ साळून घ्यायचा, पूर्ण त्याची वरली जे असतं शेंड्या त्या काढायच्या नाही, शेंडी जी आहे ती थोडीशी ठेवायची आहे. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, सात कापराच्या वड्या तुम्हाला घ्यायच्या आहेत. भीमसेनी कापूर असेल तर आवर्जून तुम्ही भीमसेनी कापूर घ्या. भीमसेनी कापूर हा नैसर्गिकरित्या असतो, यामध्ये नकारात्मकता दूर करण्यासाठी जास्त शक्ती असते, यामुळे तुम्ही तो वापरू शकतात. नसेल तर जो आहे तो घ्या. सात कापराच्या वड्या घ्यायचा, देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करायचा, अगरबत्ती धूप दीप लावायची, देवघरासमोर तुम्हाला बसायचं आहे. यानंतर तो नारळ तुम्हाला घ्यायचा आहे, नारळाची शेंडी तुमच्या देवघराकडे करायची आहे आणि यानंतर त्यावरती तुम्हाला सात कापराच्या वड्या एका साईडला प्लेटमध्ये घ्यायच्या, एक कापराची वडी नारळावरती ठेवायची, प्रज्वलित करायची. यानंतर तुम्हाला कंटिन्यू shreeswamisamarth shreeswamisamarth या मंत्रास तुम्हाला जप करायचा आहे. आता एक माळ जप करून झाल्यानंतर ना तुम्हाला काय करायचं आहे पहा, एक वेळा श्रीसूक्त तुम्हाला म्हणायचं आहे. आता एक कापराची वडी जळाली की ती संपायच्या अगोदर तुम्हाला पुन्हा दुसरी वडी ठेवायची आहे. भिजू द्यायची नाही, काही कारणास्तव भिजली तर हरकत नाही, पुन्हा लावा, परंतु एक संपायला आली की लगेच दुसरी त्याच्यावरती वडी ठेवायची, दुसरी संपायला आली की लगेच तिसरी ठेवायची, असे एक एक करून तुम्हाला सात कापराच्या वड्या त्या नारळावरती जाळायच्या आहे आणि श्री स्वामी समर्थ महाराजांचा जप करायचा आणि श्रीसूक्त जे आहेत तर ते तुम्हाला म्हणायचं आहे. या दोन सेवा ज्या आहेत तर या दोन सेवा सात कापराच्या वड्या जळेपर्यंत होतात, कारण मी स्वतः हा जो उपाय आहे तो माझ्या घरामध्ये करत असते. यानंतर ना काय करायचं बघा, आता हा जो उपाय आहे ना हा उपाय तुम्ही अमावस्येला करू शकतात किंवा तुम्ही अमावस्यापासून तर पौर्णिमेपर्यंत सुद्धा तुम्ही करू शकता. द आपल्या घरामध्ये खूपच अडचणी आहेत, खूपच सगळ्या गोष्टी आपल्या घरामध्ये आहेत, दारिद्र्य आहेत, गरिबी आहेत, कटकटी होत आहेत, आजारपण आहे, भांडणं आहेत, सुख शांती घरामध्ये नाही आहेत. तर अशा वेळी तुम्ही उद्यापासून म्हणजे अमावस्यापासून हा उपाय घरामध्ये करायला चालू करा. ते पौर्णिमेपर्यंत सुद्धा तुम्ही हा उपाय जो आहे तो करू शकतात. नारळ तुम्हाला बदलायची गरज नाही. नारळ पूजा करून झाली की तो नारळ देवघरासमोर ठेवून द्यायचा आहे. पुन्हा दुसऱ्या दिवशी संध्याकाळी जी लक्ष्मी येण्याची वेळ असते त्या वेळेला तुम्हाला पुन्हा सात कापराच्या वड्या घ्यायच्या आणि सांगितलेली सेवा जी आहे ती नारळावरती करायची आहे.
मग यानंतर ना पौर्णिमेच्या दिवशी तुमचा हा उपाय करून झाला की तो नारळ तुम्ही वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करू शकतात किंवा ही सेवा तुम्ही एक्केचाळीस दिवस सुद्धा करू शकतात किंवा संपूर्ण वर्षभर सुद्धा तुम्ही करू शकतात. हा उपाय आपण आपल्या घरामध्ये केला तर घरातील नकारात्मकता ही जी, जी आहे ती पूर्णपणे नष्ट होते आणि घरात घरामध्ये सकारात्मक लहरी ज्या आहेत त्या आपल्या घरामध्ये यायला सुरुवात होते आणि यामुळे घरामध्ये सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर हे कायम आपल्या घरामध्ये टिकून राहतं आणि आपल्या कुटुंबामध्ये हा एकोपा निर्माण होत असतो. घरातील भांडणंही सुद्धा नष्ट होत असतात, घरातली आजारपण सुद्धा दूर होत असतात आणि यामुळे आनंदी वातावरण जे आहे ते आपल्या घरामध्ये राहिलं की आपल्या घरामध्ये लक्ष्मी जे आहे ते ऑटो ॲटोमॅटिक स्थिर राहायला सुरुवात होते आणि यामुळे पैशांच्या अडचणी ज्या आहेत त्या सुद्धा आपल्या दूर होत असतात. करून पहा, खूप प्रभावी उपाय आहे. या नारळामध्ये जे पाणी असतं ना ते पाणी नकारात्मक ऊर्जा शोषून घेण्याचं काम करत असतं. यामुळे आपल्याला हा नारळ जो आहे तो पाणी असणारा घ्यायचा आहे आणि हा उपाय आपल्याला करायचा आहे. नसेल तुम्हाला पौर्णिमेपर्यंत करायचा तर तुम्ही फक्त अमावस्येला हा उपाय करा. उद्या संध्याकाळी उपाय झाला की हा नारळ वाहत्या पाण्यात तुम्ही विसर्जित करू शकतात. जर तुम्हाला शक्य असेल तर अमावस्येपासून पौर्णिमेपर्यंत तुम्ही हा उपाय करू शकतात. सुतक असेल तर हा उपाय तुम्हाला करायचा नाही. मासिक धर्म असेल तर ती व्यक्ती सोडून इतर व्यक्तीने हा उपाय करायचा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.